तर आज आपण चाललोय बोट काढायला. ब- दोन तीन बोटी काढायच्या आहेत. तर कसे काढतात ते आज आपण बघणार आहोत. बोटी समुद्रातनं वरती जमिनीवरती, कारण तीन महिने आता खूप पाऊस असतो, त्याच्यामुळे बोटी वरती काढून ठेवली जातात. सर्व मच्छीमार बी सर्व मच्छीमाराची पण बोटी वरती काढतात. सर्व बोटिंग करायच्या पण पर्यटकांसाठी फिरायच्या बोटी असतात, ते पण वरती काढायचे आहेत. तर बघू मग आपण. हे बघा, आधीच काय बोटी इथं आधीच आहेत काढलेले, स सर्व पॅकिंग करून. ही बोटिंग करायची बोट आहे फिरण्यासाठी. हे मच्छीमारी साठीच्या बोटी आहेत.
हे पोरांनो वडे खावा जावा. हे हे यांका ते उरले हत, यांका दे. हे बघ पोरं.
जा रे.
जाऊ खाजवड.
जा.
सकाळपासून मला वैताग येतो त्या उन्हात. सकाळी जरा बरा वाटला होता, पाऊस पडलो तेव्हा.
होय.
खाली.
दारू केला.
ते असं पकड.
सोडू नका रे परत.
काय रे सपला? हे हात टाक रे हे.
आठ हा एक घुसल्यानंतर ह्या काढणार.
का घुसणार नाही राजा?
घुसा घुसा झाला घुसून.
काय घुसा?
हो घुसून झाला थोडासा. घे ओढा ओढ.
दाब बघ या खाली.
राज घे.
घ्या घ्या घ्या. ए घ्या. एक जोर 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 एक जोर.
शेवटी आत्ताशी एक बोट वरती आलेली आहे. आत्ता वरती आली एक. आत्ता नाश्ता जेवण.
हे चला येवा रे.
अजून दोन शिल्लक आहेत. दोन बोटी वरती घ्यायचे आहेत अजून.
आता थोडा आराम झालाय, आता जरा मजा मस्ती. लाचची बोट चालू आहे आता. अख्खा दिवस गेलाय बोट काढायला. काय मित्र पेवतायत, आराम काय मजा करतायत. मी पण जाणार आहे थोड्या वेळाने.